बसलेली माणसं आहेत ना, ही फक्त वरून माणसं आहेत, आतमध्ये सगळा भुसा आहे, भुसा आहे. काय नाही, कोणाला काही कळत नाही, फक्त चाललंय. कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला जात नाही आणि ती म्हणती हे मला पोषण देते. मी म्हणतो देऊ दे, तू लावी ती कुठं, हा प्रश्न आहे. काय नाही, आंधळ दलित आहे, कुत्र पीठ काय नाही. ऐंशी टक्के ग्रामपंचायत सदस्यांना जर ग्रामसेवकने इंग्रजी शिवी दिली तर ते वन्स मोर म्हणतील, अशी परिस्थिती आहे. काय नाही, तुम्हाला फक्त लोक कपडे घातलेले दिसतात, पांढरी केस काळी करीतात, मिशा मिशा काढितात, बारीतला ब्रँड येतात, म्हणजे लोक सुधारले, याच्यापेक्षा काही नाही. वो मी सांगतो, वव्या फिट करून देतो दोन चार. ए अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. पुढचं वाक्य, कर्म हीच देवाची पूजा. Service to man is service to God. Service to man is service to God. गरीबाची सेवा करा हाच देव आहे आणि हेच शैक्षणिक संस्थेचं उद्दिष्ट असतं. ध्यानात घ्या, आता उलट फिरायचं आपल्याला. दहाव्या अध्यायाची अशी ओवी आहे, तिसरी ओवी, संपत्ती आणि दया दोन्ही जर एकत्र आले तर ती देवाची वस्ती आहे असं देवाचं म्हणणं आहे. माझं म्हणणं याचं उलट आहे. ए ए निर्वास, ए बडे बडे सावधान सावधान म्हणजे मुंडका आवडतो. ए दहाव्या अध्यायाचं असं म्हणणं आहे, संपत्ती आणि दया जर एकत्र आली तर ती देवाची वस्ती आहे. माझं म्हणणं असं आहे, संपत्ती आणि दया कधी एकत्र येत नाही आणि आली तर तो माणूस देव झाल्याशिवाय. तीन ओव्या संपल्या, अभंगाला करायची सुरुवात. तुमची आपली बऱ्याच दिवसाला घाट आहे, आपलं काम थोडं वेगळं आहे, थोडं नंगाट काम आहे आपलं. कीर्तन ऐकणाऱ्यांना तीन सूचना आहेत. पहिल्या, दरिद्र आणि कीर्तनाला बसायचं नाही, तोंड सोडून नाही, यायचंच नाही, लांब बसायचं, चांगला चप्पल जोर पाहायचा. दुसरी सूचना आहे, कीर्तनाला आपल्या बोलावं लागतं, बोललं तरच कीर्तन कळेल, नाही तर तुमचं आपलं सूत्र बसणार नाही. आणि तिसरी सूचना आहे, शंका असली अभंगात जाग्यावर विचारायची. हा, मी दोन महिन्यानं उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही, मला पटलं नाही, तुझं तुझ्या बायकोचं पटलं, माझं काय समज.
आणि तुला पटा म्हणून मी कीर्तन करतो हे तुला सांगितलं कुणी? पांडुरंगाचा निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवणं आमचं काम.
तुका म्हणे माझा धाडीले निरोपा, तुका म्हणे माझा धाडीले निरोपा.
आता अभंगाला सुरुवात. कीर्तन दोन करायचे आपल्याला. दोन म्हणजे नवल पाटली आणि वार्षिक शाळेचं स्नेह सगळ्या. आता दोन्ही कीर्तन एक हे दोन्ही कीर्तन एकत्र करायचे तेव्हा तुम्हाला बोलावं लागेल. पहिलं करू पुण्यस्मरण, नंतर करू कीर्तन. आता फक्त बोलावं लागेल पटकन, पटापटा बोला फक्त. ए बोला फक्त. माणसाला जन्माला यावं लागतं किंवा नाही हा म्हणा नाही म्हणा. ओके, आल्यावर जावं लागतं किंवा नाही? लागतं. म्हणजे येणे आहे जाणे. उत्तर काय पुरावा आहे का? दुसरा अध्याय उपजे ते नासे नासले पुनर्विदेशे. पंधरावा अध्याय आता उपजणे आणि निभणे, म्हणजे येणे आणि जाणे. मग एकाने शंका घेतली, आल्यावर जर जायचं आहे मी येणारच नाही. उत्तर आहे यावंच लागेल. मग एकाने विचारलं मी हे एकाने विचारलं मी आल्यावर जाणारच नाही. उत्तर आहे जावं लागेल. फायनल म्हणजे यावंही लागेल जावं लागेल. दोन्ही प्रश्न क्लिअर झाले बघा. मग एकाने उत्तर दिलं जर जायचं आहे जायचंच आहे मग यायचंच कशाला? उत्तर आहे सतराव्या अध्यायात झाड जाणीजे फुले, मानव जाणीजे बोले आणि भोगे जाणीजे केले कर्म पूर्वजन्मीचे. मागील जन्माचे भोग भोगण्यासाठी यावं लागतं. अजून काही पुरावा आहे का? माता माऊली पाचारिता शब्द नाही दिला मागता बैरा झालो नरदेही येता साधू संतांची निंदा केली हरी भक्ताची स्तुती नाही केली तेने वाचा पंगू. म्हणजे यायचं भोगायचं गेलं बंबल, यायचं भोगायचं जायचं ठरलं. आता यावं लागेल जावं लागेल. मग आता जायचं जर आहे तर यायचं कशाला? भोगायला. तिथं काय पर्याय नाही. मग आता पहिला प्रश्न क्लिअर झाला, यायचं भोगायचं जायचं. आता दुसरा प्रश्न असा, उत्तर तुम्ही द्यायचे. ए मरताना माणूस काही बरोबर नेतो का? तुम्ही मला सगळे उत्तर देणारे नाही.
तुमच्याकडे तेवढंच उत्तर आहे. ए माणूस मरताना काही बरोबर नेतो का? याचं उत्तर आहे, माणूस मरताना दोन गोष्टी बरोबर नेतो. एक, त्याने आयुष्यात कमवलेलं ज्ञान आणि त्याने केलेलं चांगलं कर्म. दिंडीला घातलेली पंगत फेल जाणार नाही, सप्त्याला दिलेली पंगत फेल जाणार नाही, गरीबावर केलेले उपकार फेल जाणार नाही, तुळशीला घातलेलं पाणी फेल जाणार नाही, गाईला पाजलेलं पाणी फेल जाणार नाही. याचा हिशोब आहेच. लोक म्हणतात काय करायचं, काय करू नको, करावंच लागेल. पहिला म्हणजे कधीतरी तुळशीला पाणी घातलं वाया जाणार नाही, वारकऱ्याला चहा पाजला वाया जाणार नाही, सासू सासऱ्याची सेवा केली वाया जाणार नाही, मुलांवर संस्कार केले वाया जाणार नाही. माणूस मारताना दोन गोष्टीवर नेतो, एक त्याने कमवलेलं ज्ञान आणि त्याने केलेलं चांगलं, बस फिट झाला.
करो.
आता मग तुम्ही म्हणा यांनी एवढं तेरा पुण्यस्मरण आहे, पण पाठीमागच्या मुलांनी पाठीमागच्या परिवाराने गरिबाचा संसार उद्ध्वस्त व्हावा म्हणून शैक्षणिक क्षेत्र रचलं, हा त्यांच्या आशीर्वादाचा फळ. आणि कोणताही माणूस आईबापाच्या आशीर्वादाशिवाय मोठा होत नाही. या पारावरच्या गप्पा हानीत नका जाऊ. हा मी दहा बाबा मी जेसीबी घेतला, हा काय पराक्रम नाही. तीन गुंठे बापाची इकडे ट्रॅक्टर घेतला, काय नवीन केलं तो? आणि हप्ते थकले म्हणून परत बँकेला गेला आणि त्या पैशावर ग्रामपंचायत लढवली, तीन मतांना पाडला, तिकडे गेलं इकडे हे काय पराक्रम घेतला. ए एक वाक्य, एक चांगलं जगणं हा पराक्रम आहे. आता उलट फिरलो बरं आपण. मार ए मारताना दोन गोष्टी माणूस बरोबर नेतो, त्याने कमवलेलं ज्ञान आणि त्याने कमवलेलं चांगलं केलेलं कर्म. मग आता मी तुम्हाला तिसरा प्रश्न विचारतो, माणसाचं मरताना जातं काय? पाच मिनिटं घ्या, खाजवा डोका. आता तुम्ही मला म्हणा, ए तुम्ही मला म्हणणारे शरीर. आता समजा मी मरायला लागलो, मी लगेच नाही लागलो, मरायला लागलो म्हणजे मरणार, आता मरणार, मेलो, माझ्या प्रेताजवळ.